Pombhurna tahsil कार्यालयात व नगरपंचायतीत महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. Pombhurna Vainganga news live network. Pombhurna tahsil कार्यालयात दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. तहसीलदार रेखा वाणी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला नायब तहसीलदार रामकृष्ण उईके, विकास जिडगिलवार, दीपाली आत्राम, मंडळ अधिकारी दिनकर शेडमाके, सुरेंद्र चिडे यांच्यासह महसूल कर्मचारी आणि पोलीस यांची उपस्थिती होती. दरम्यान पोंभूर्णा नगरपंचायतीत देखील महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नगराध्यक्ष सुलभा पिपरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष अजित मंगळगिरीवार, नगरसेवक लक्ष्मण कोडापे, अतुल वाकडे, गणेश वासलवार, श्वेता वनकर, नंदा कोटरंगे, आकाशी गेडाम, रोहिणी ढोले आणि रामेश्वरी वासलवार यांची उपस्थिती होती. नगरपंचायतीचे कर्मचारीही या कार्यक्रमात सहभागी झाले. Bureau reporter, Vainganga news live network.